नाव्हा बस अपघातातील मृत्युमुखी पडलेल्या चार प्रवाशांची पटली ओळख. एस टी बस आणि आयशर गाडीचा अपघात, सुमारे चोवीस प्रवासी जखमी. काल दिनांक शनिवारी रोजी जालन्याच्या नाव्हा शिवारात झालेल्या बस अपघातात आतापर्यंत चार प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून सर्वांची ओळख पटली असल्याचं आज दिनांक पंधरा रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास संबंधित विभागाकडून कळवण्यात आलंय. या अपघातात सुमारे चोवीस प्रवासी जखमी झाले. मालेगावहून माहूरगडकडे जाणाऱ्या एस टी बसला नाव्हा शिवारात आयशर गाडीची समोरून जोराची धडक बसली. यात दोन प्रवासी जागीच ठार झाले होते, तर दोन प्रवाशांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. पुरुषोत्तम पाटीलबा बाहेकर वयवर्ष साठ, राहणार मेहकर, जिल्हा बुलढाणा. वैभव अशोक शेरकर वयवर्ष बावीस, राहणार सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. मोहन दगडू राठोड वयवर्ष पासष्ट, राहणार मेहकर, जिल्हा बुलढाणा आणि विष्णू पुंडलिक कांगणे वयवर्ष पंच्याहत्तर, राहणार कुंभेफळ, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा असं अपघातात मयत झालेल्या चार प्रवाशांची नावं आहेत. या दुर्दैवी अपघातात सुमारे चोवीस प्रवासी जखमी झाले असून सर्व जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
हळू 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 हळू.
चला. लगेच.
अभी रिपोर्ट कब बता था?
रिपोर्ट हो गया सब.
हाँ.